आठवणींच्या या गाठी साठवूया या मनामध्ये, निरोपाच्या या क्षणी अश्रू दाटतील डोळ्यामध्ये. होता एकत्र प्रवास आपला सुख दुःखांच्या वळणावर, आज जरी वाटे उदास भेटू पुन्हा नव्या क्षितिजावर. गुलमोहर फुलले अंगणात शाळेच्या त्या कट्ट्यावर, गुलमोहर फुलले अंगणात शाळेच्या त्या कट्ट्यावर, आज पुन्हा आठवतो प्रत्येक क्षण नकळत अश्रू येतात गालावर. शिक्षकाचे ते प्रेमळ बोल, मैत्रीचा तो अनमोल काळ. शिक्षकाचे ते प्रेमळ बोल, मैत्रीचा तो अनमोल काळ, आज जरी दूर जातो तरी राहील हृदयात तो सुवर्ण काळ. नव्या वाटा, नवे स्वप्न, नवी ओढ ही मनामध्ये, पण आठवणी या कायम राहतील हृदयाच्या खोल कप्प्यामध्ये. निरोप हा फक्त शब्दांचा, मैत्रीचा नव्हे अंत, उद्याच्या नव्या क्षितिजावरती उजळेल नवे आसमंत.